आपला उत्साह वाढवतात, आपल्याला मार्गदर्शन करतात असे आदरणीय मोरे साहेब, ॲडव्होकेट मोरे या व्यासपीठावर आहेत, ज्यांचा अलीकडेच सहस्र चंद्र दर्शन सोहळा पार पडला. या भागाचं आपल्या मुक्ताबाईचं वैभव असलेले आदरणीय वयोवृद्ध असलेले हरिभक्तीपरायण अंबादासजी महाराज ते पण आहेत. माखनेर संस्थांचे सन्माननीय देशमुख साहेब आहेत. रमेशजी आपल्या नेहमी असतात, आपल्या प्रल्हाद भाऊपासून त्यांचा आपल्याशी स्नेह आहे, आपल्या परिवारात असलेले आणि आपण त्यांच्या प्रती आपली निष्ठा आहे, श्रद्धा, अनन्यता आहे असे आपल्या सखाराम महाराजांचे विद्यमान वंशज आदरणीय वंदनीय पूजनीय विश्वंभर बाबा आहेत. सन्माननीय व्यासपीठावर आमच्या मुक्ताई संस्थांचे एक चांगलं व्यक्तिमत्व, आपल्या प्रत्येक कार्यक्रमाला, तो छोटा असो मोठा असो, प्रत्येक कार्यक्रमाला वेळात वेळ काढून हजर राहतात, आपला उत्साह वाढवतात असे आदरणीय बाहेरसाहेब आहेत. आपण रामभाऊजी झांबरे आहेत, माझ्यासोबत आलेले संदीप महाराज आहेत आणि विशाल महाराजांच्या संदर्भामध्ये त्यांनी कोणालाच काही बोलायचं ठेवलं नाही. सगळं अथपासून इथेपर्यंत या कार्यक्रमाचं विश्लेषण एका अगदी मोजक्या, ज्याला संतांच्या भाषेमध्ये सूत्रबद्धता म्हणतात, अक्षर शब्द कमी पण त्याचं व्याप जास्त, असं सूत्रबद्ध मनोगत ज्यांनी व्यक्त केलं अशा आदरणीय आईसाहेबांचे कृपापात्र असलेले विशाल महाराज, त्यांनी कार्यक्रमाचं चांगलं नियोजन केलं. नितीन महाराज, समोर असलेली सगळी महाराज मंडळी, प्रत्येकाचं नाव घेणं आता इथे शक्य नाही, पण मुक्ताईच्या फळावर काम करत असताना, मुक्ताईचं म्हणून घेत असताना अनन्य निष्ठा, श्रद्धा, अव्यभिचारी भक्ती करणारे सगळे माझ्यासमोर असलेले आपल्या आईसाहेबांचे पायी सगळे माता भगिनी वारकरी सर्वांना खऱ्या अर्थाने या निमित्ताने धन्यवाद देतो की आपण चांगल्या कार्यक्रमाला एका चांगल्या दिवशी आज संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांना 750 वर्ष या भूतलावर अवतीर्ण होण्याकरता झाले. आपण शासनाचा संबंधित सगळ्या त्या शासनामध्ये काम करणाऱ्या सगळ्या मंडळींचा आपण खऱ्या अर्थाने त्यांचे आभार व्यक्त करू की त्यांनी आज हा सार्वजनिक ज्ञानोबारायांचा हा जन्मोत्सव एक शासकीय पद्धतीने साजरा करावा असा GR काढून या जन्मोत्सवाची गरिमा वाढवली, त्याबद्दल शासनाचे सुद्धा आपण आभार मानू. आणि आज ज्यांच्या कार्यक्रमाला आपण आहोत, एक चांगला औचित्य साधून जन्माष्टमी, ज्ञानोबारायांचा जन्म, श्रावण महिना, एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम, नाव कडूजी आहे पण व्यक्तिमत्व खूप गोड आहे, अशा सत्कारमूर्ती कडूजी महाराजांच्या निमित्ताने आज त्यांच्या 75 वर्षानिमित्त आपण इथं उपस्थित आहोत. ही उपलब्धी आहे, सर्वात मोठी उपलब्धी, सर्वात मोठी कृपा कुठली असाल या 75 वर्षामध्ये आईसाहेबांच्या वारीमध्ये ते पायी चालले आणि आईसाहेब.
त्यांच्याकडून वारी करून घेतली, हे फार मोठी त्यांच्या जीवनातील उपलब्धता आहे. त्याच्याकरता खऱ्या अर्थाने जीवन जगायचं, ते 75 वर्ष असो की 100 वर्ष असो की 60 वर्ष असो, किती जगायचं त्यापेक्षा कशाकरता जगायचं हा मोठा महत्वाचा विषय आहे. आणि तो विषय घेऊन आमच्या कडूजी महाराजांची वाटचाल आहे. त्यांच्या कुटुंबाची पार्श्वभूमी, त्यांचे चिरंजीव हे वारकरी संप्रदायाचा वसा व्रत स्वतः स्वीकारून इतरांपर्यंत पोहोचण्याचे त्यांचे प्रयत्न आणि पराकाष्ठा आहे. त्या सर्वांना धन्यवाद देतो. आम्हाला सुद्धा इथं बोलून खऱ्या अर्थाने सन्मान केला त्याबद्दल आयोजकांचं खऱ्या अर्थाने आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा हरिभक्तीपरायण कडूजी महाराजांची सखाराम महाराजांवर, आईसाहेबांवर निष्ठा काय असते? निष्ठा अलीकडे निष्ठा निष्ठा आहे, तुम्ही म्हणता तेही बरोबर आहे, हे म्हणतात तेही बरोबर आहे. हे व्यभिचार भक्तीमध्ये चालत नाही. आणि जर तुम्हाला भक्ती करायची असेल, निष्ठा हा महत्वाचा विषय संप्रदायामध्ये आहे. आई साहेबांवर, सखाराम महाराजांवर फार मोठी निष्ठा ज्यांची आहे, असं निष्ठावंत भाव, भक्ताचा स्वधर्म असं ज्यांचं जीवन आहे, त्यांचे 75 नाही, त्यांचे 100 पूर्ण व्हावे अशी आदिशक्ती मुक्ताईच्या प्रार्थना करून पुन्हा एकदा मुक्ताई संस्थांतर्फे मुक्ताई फळा.